आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही, पण आज आपण कळस या गावात आपल्या महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ उपस्थित आहात. खरं म्हणजे आमचे मित्र गडाख साहेबांनी सांगितलं की कळस गाव कसं आहे, प्रोग्रेसिव्ह विचारांचं आहे, पुरोगामी विचारांचं आहे आणि राजकीय दृष्ट्या प्रगल्भ आहे, त्यामुळे आपल्याला मार्गदर्शन करण्याची गरज नाही. मला या प्रसंगी आठवत आहे, कालकथित दादासाहेब रुपवते आपल्या भाषणात नेहमी सांगायचे की आमच्या तालुक्याची सुरुवात बारीनं होते आणि आमच्या तालुक्याचा शेवट कळस चढून होतो. तर असं हे कळस. मित्र, निवडणुका येतात जातात, पण ही लोकसभेची निवडणूक फार वेगळी आहे. आणि दुर्दैवाने काय होतं, देश कसा चालणार आहे, देशाच्या पॉलिसीज कशा ठरणार आहेत, त्याची ध्येय धोरणं कशी असणार आहेत, राजकीय कशी असतील, त्याचबरोबर आर्थिक कशी असतील, त्याचबरोबर शेती कृषी विषय कसे असतील, शैक्षणिक कसे असतील, ही ध्येय धोरण ठरण्याचं काम केंद्र सरकार करत असतं. आणि मग केंद्र सरकार निवडून देत असताना आपल्याला लोकसभेला खूप महत्व द्यावं लागतं, पण दुर्दैवाने लोकसभेकडे पाहिजे तेवढं लक्ष दिलं जात नाही. आणि मग दैनंदिन जीवनामध्ये सर्वसामान्य माणूस म्हणतो की मला काय त्याचं, पण उलट माझ्या जीवनामध्ये बदल सगळ्यात जास्त जर करून करत असेल तर केंद्र सरकार करत आहे. आणि यावेळची निवडणूक फार वेगळी आहे. आपण जर पाहिलं तर अगदी दैनंदिन जीवनाचाच आपण विषय घेऊया. दैनंदिन जीवनातले विषय कोणकोणते असतील तर माझ्या मुलाला नोकरी आहे की नाही, माझ्या मुलाला शिक्षण चांगलं मिळतंय की नाही, माझ्या हाताला काम मिळतंय की नाही, माझ्या शेतीच्या मालाला बाजारभाव मिळतोय की नाही, माझं दैनंदिन जीवन महिन्याचा खर्च भागवताना ज्या काही गरजा आहेत त्याच्या किमती ज्या आहेत त्या मर्यादित आहेत की फार वाढलेल्या आहेत, म्हणजे सर्व माझ्याशी निगडीत प्रश्न आहेत, दैनंदिन जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत, प्रत्येकाशी निगडीत प्रश्न आहेत. यासाठी ध्येय धोरण ठरण्याचं काम, त्याच्या किमती ठरवण्याचं काम, किंवा जीएसटी वाढला की किमती वाढल्या, किमती ठरवत नाहीत परंतु जीएसटी वाढला की किमती वाढल्या, इम्पोर्ट एक्सपोर्ट पॉलिसी ठरली की त्याप्रमाणे त्या सगळ्याच किमतीवर परिणाम होतो. आणि म्हणून हे जे सध्याचं सरकार आहे, केंद्र सरकार हे आपल्या बाजूने नाहीये, शेतकऱ्यांच्या बाजूने नाही, गोरगरिबांच्या बाजूने नाही, SC STच्या बाजूने नाही, मी तर म्हणतो बहुजनांच्या बाजूने सुद्धा नाही. हे फक्त ठराविक लोकांचंच सरकार आहे. आणि यांना फक्त करायचं देशामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायचे, राजकीय तेढ निर्माण करायचे आणि कुठल्या तरी लोकशाहीला तिलांजली देऊन या घटनेची पायमल्ली करून यांना कुठेतरी हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे आणि त्यांना पुढे जाऊन 400 पारचा जो नारा दिलेला आहे त्याच्या मागचे हिडन अजेंडा हाच आहे की यांना या देशातली लोकशाही घालवून यांना हुकुमशाही आणायची आहे आणि एक गल्ली कारभार चालवायचा आहे आणि या देशात मन मानेल तसं देशाची विक्री झाली तरी चालेल, परंतु आमची सत्ता अबाधित राहिली पाहिजे, हुकुमशाही आली पाहिजे, लोकशाही गेली पाहिजे, राज्यघटना गेली पाहिजे आणि मनुस्मृती लागू झाली पाहिजे, अशा प्रकारचा हिडन अजेंडा यांचा असल्यामुळे यांची घोषणा आहे 400 पार. मित्र, वेळ विचार करण्याची वेळ आहे, नव्याने ही शेवटची वेळ आहे. जर आपण यावेळेस विचार करायला विसरलो, चुकलो तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही, कारण लोकशाही हातातून गेलेली असेल आणि पुनर्विचार करण्याची वेळ सुद्धा गेलेली असेल. म्हणून आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनाशी जे निगडीत प्रश्न आहेत त्यात हा केंद्र सरकारचा हस्तक्षेप नको तेवढा वाढलेला आहे आणि म्हणून आपल्याला खरं सांगायला खूप गोष्टी आहेत, म्हणजे अगदी मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता येतील, परंतु माझं म्हणणं असं आहे की माझ्या मुलाबाळांचे प्रश्न संबंधित असतील, जे दैनंदिन जीवनाशी संबंधित प्रश्न असतील, शिक्षणाचे असतील, धार्मिक असतील, राजकीय असतील, आर्थिक असतील, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीची दैनंदिन जीवनाशी जे संबंधित प्रश्न असतील त्याच्यामध्ये केंद्र सरकार नको ते जास्त जास्त इंटरफेअर करायला लागलेलं आहे. दैनंदिन जीवनाच्या किमती वाढलेल्या आहेत आणि आपल्या मुलांना रोजगार मिळत नाही, शब्दात एक देतात आणि पाळलं जात नाही. खरं म्हणजे आपल्याला या देशाला खरं म्हणजे आजपर्यंत सगळ्यात जास्त म्हणजे राजकारणात खोटं बोललं जात नाही मला माहिती आहे, परंतु या पंतप्रधानांसारख्या माणसाकडून जबाबदारीची विधानांची गरज असताना सुद्धा कुठले कुठले विधानं करतात, राजकीय थापा मारतात, खोटं बोलतात आणि मग अशा माणसावर विश्वास ठेवायचा की नाही. आज खरं म्हणजे पूर्वी आपल्या कुठलाही पंतप्रधान असला की त्याच्या शब्दावर, त्याच्या वाक्यावर विश्वास ठेवला जायचा, पण दुर्दैवानं मोदी साहेबांवर असं काही होत नाही. आणि खरं म्हणजे आपल्याला हे जेव्हा राजकीय आपण बदल करतो त्या बदलामध्ये कुठल्या तरी व्यक्तीवर विश्वास ठेवून आपण करत असतो. पूर्वी 14ला आपण बदल केला, 19ला सुद्धा त्यांना संधी दिली, केवळ मोदी साहेबांच्यामुळे दिली. पण आज नेमकं असं झालंय की मोदी साहेब ज्या ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी सभेच्या गर्दीच नसते, खुर्च्या रिकाम्या असतात, लोकांचा विश्वासच त्यांच्यावर राहिला नाही. आणि म्हणून मित्र, आपला फार वेळ घेणार नाही, परंतु एक लक्षात ठेवा, आपल्याला लोकशाही मार्गाने बदल करण्याची ही शेवटची संधी आहे आणि आपल्या हक्कांचा हक्क अबाधित ठेवायचे असतील, लोकशाही जिवंत ठेवायची असेल, आपल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला नक्कीच बदल करावा लागेल. आणि येत्या लोकसभेला आपण आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आमची निशाणी आहे मशाल आणि निवडणूक पत्रिकेमध्ये आपला क्रमांक आहे 1, त्यामुळे एक नंबरने निवडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.